चिकन ए दक्ष.
मार्गशीर्ष पकडला तर मग मला एका दिवसातून एकदा जेवता मी. पण मला नॉनव्हेज खायला आवडतं. मी नॉनव्हेज मध्ये पण चिकनच खाते फक्त, मच्छी बिच्छी नाही खात.
हाय गाईज, नमस्कार. तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आमचा आहे स्नेहभोजन. तुम्हाला मी काय मज्जा करणार आहोत, काय फुलटू धमाल मस्ती आज येणार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे आहे अर्पिता, हिने सर्व जेवण बहुतेक बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी दाखवतो तिला. आत्ता मी आलोय, तर आत्ता आल्यापासून ती काय काय बनवतात ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता ती चिकन बनवत आहे, तुम्ही पाहू शकता.
Chicken fry बोलू 65. आणि मी आहे अर्पिता सुलनकर.
ते तुमचं काय चालू आहे
ते बिर्याणीचा भात.
ते तुम्ही पाहू शकता. चिकनचं रेसिपी चालू आहे, ताई बनवते. आज खूप काय काय जेवायला वेगवेगळ्या प्रकारचं आहे, तुम्हाला झाल्यानंतर डिश दिसेलच. आणि इकडे आमच्या पप्पांचं वगैरे भजन चालू आहे. इकडे तुम्ही पाहू शकता भजन मंडळी आहे. आमचा दक्ष इकडे आता ताई आपलं चिकन बनवत आहे. ज्यांना बिर्याणी वगैरे नाही आवडत, व्हेज नाही आवडत, त्यांनी चिकन रस्सा खायचा आहे. आणि आपला आगरी पद्धतीचा चिकन बनवत आहे, आगरी पद्धतीचा मसाला वापर करून असं खूप छान चिकन लागतो आगरी पद्धतीचा. आणि तुम्ही पाहू शकता आता चिकन चालू आहे ताईची रेसिपी. आणि मगाशी ज्या प्रकारे आपण चिकन बघत होतो की ती तळत होती अर्पिता, तर ते असं चिकन तळून झाल्यानंतर होतं आणि खूप छान लागतं. मी तर कधी खाल्लं नाही, पण असे सर्व बोलतात ते. आता बघूया आज टेस्ट करून कसं, पहिल्यांदा खाणार आहे मी. चिकन क्रिस्पी बोलतात याला.
काढला ना, फक्त पसरवून ठेवा त्याला म्हणजे.
आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांग. चालू आहे ती व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणीची भाजी झालेली आहे, तुम्ही काही पाहू शकता. आणि ती आता थर लावायचं आहे, काय थर लावतात ना तसं बोलतात, ते करायचं आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो कशी व्हेज बिर्याणी आज होणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता ध्रुवा इथे आहे. वरून बघण्याची गंमत हिला तुम्ही तर नाटकात बघितला असाल. नाटकात पहिली एंट्री होती ती हीच मुलगी होती. किती खूप छान दिसते. हाय कर ध्रुवा. गाईस, तुम्ही बघू शकता बिर्याणीचं पहिलं थर कसं लावतात ते. मी
बरं राहू दे, चल मी देते. चल, ओतायचंय का ह्याच्यामध्ये?
इकडे चाललंय व्हेज बिर्याणी, बाजूला चाललंय चिकन. ज्याला व्हेज बिर्याणी पाहिजे त्यांनी व्हेज बिर्याणी खायचं आहे, ज्याला चिकन पाहिजे त्यांनी चिकन नॉनव्हेज खायचं आहे. खूप पदार्थ आहेत. आपण बिर्याणीमध्ये बघतो कलरचा राईस, त्याला असं काही इकडे जेवण वगैरे आता झालेलं आहे बहुतेक तयारी. आणि ताईने घेतलाय तो मेकअप करायला, तुम्ही पाहू शकता.
मेकअप म्हणजे खूप प्रेमाची गोष्ट आहे. गाईज, तुम्ही पाहू शकता आमची ताईची आई आहे, ती स्वतः घरी हे लोकरीपासून बनवलेले हाताने विणकाम करून तोरण बनवते वेगवेगळ्या प्रकारचे. खूप छान असं तिचं एक आवड आहे, तिला नेहमी बनवत असते. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दुसरे असतील आईच्या घरात बनवलेले तर तुम्हाला ते मी फोटोज वगैरे पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहू शकता गाईज, वेगवेगळ्या प्रकारचे लोकरीच्या उलीच्या धाग्यापासून बनवलेले हातकाम आहे आईचं, ती स्वतः बनवते. खूप खूप वेगळ्या व्हरायटीचे बनवते. तुम्हाला लागले तर नक्की मला संपर्क करा. आणि गाईज, तुम्ही पाहू शकता इथे ऑलमोस्ट बिर्याणी होत आलेली आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे. आता बिर्याणीचा थर वगैरे लावून ती आता आपण जे बोलतो ना दम द्यायला ठेवतात, ती आता चुलीवरती ठेवणार आहेत. आज चुलीवरची बिर्याणी कशी लागते हे बघू आपण. आणि त्यानंतर करायची होती ती कार्यक्रमाला सुरुवात. आपले नाटकाचं छोटंसं एक कार्यक्रम ठेवलं होतं, तर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्वांनी नटराजाची पूजा वगैरे केली आणि एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता दादांनी की एक कलाकारांसाठी, आणि नटराजाची पूजा वगैरे करतात, तुम्ही पाहू शकता. आणि खूप छान वाटलं. तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मॅडमनी श्रीफळ वाढवून देवाची पूजा वगैरे केली नटराजाची, तुम्ही पाहू शकता गाईज.
त्याच्या आधी एक छोटासा किस्सा सांगू इच्छित आहे. अंगावर काटा येणं सर्वांनाच माहिती असेल, पण मला ते खूप कमी माहिती होतं. कमी म्हणजे मला माहीत नव्हतं की काहीतरी बघून किंवा काहीतरी असं एक अनुभव घेऊन अंगावर काटा येऊ शकतो, हे मला माहिती नव्हतं. कला विश्वाचे जेव्हा दोघी हा पहिल्यांदा नाटक जेव्हा सादर करण्यात आला अलिबागला, आमदार करंडक I think त्याच्यामध्ये, तर तेव्हा मी बॅकस्टेजला होते. बॅकस्टेज कलाकार म्हणून म्हणजेच वेशभूषा हे कार्य करत होते. आणि एक सीन होता आमच्या कृतिका पाटील आणि म्हणजेच श्रेवल म्हात्रे, म्हणजे ज्या दोघी त्याच्यातल्या होत्या त्यांचा हा होता. आणि त्याच्यामध्ये त्यांचा तो सीन इतका म्हणजे एक हलवणारा होता ना की ती जे काही सांगते आणि बोलते आणि ती जे कला सादर करते वहिनी किंवा कृतिका पाटील, तेव्हा म्हणजे मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात बघितलं की अंगावर काटा येणं म्हणजे काय, म्हणजे खरंच म्हणेल, कारण मी मागून बघत होते पण तरीसुद्धा अंगावर काटा आला, तर समोरच्या प्रेक्षकांचं तर कायच झालं असेल. आणि म्हणून हे असे आमच्याकडे कलाकार लाभले आणि खरंच म्हणजे खूप छान वाटतं की ते कलाविश्वमार्फतच काम करतात आणि म्हणून ह्याच कलाकारांचा सन्मान करू इच्छिते कलाविश्वच्या फाउंडेशनकडून आणि अध्यक्षांकडून, डायरेक्टरांकडून, सर्वप्रथम मी आदरणीय आमचे ज्यांनी मध्यवर्ती भूमिका साकारलेली आहे देवा म्हणून आणि खरंच खूप छान कला सादर केलेली आहे, म्हणजे तोडच नाही, मी तर असे बघत बसते जेव्हा ते आवाज मिमिक्री करतात, कमाल. तर आदरणीय विनोद दत्तात्रय नाईक सरांचं स्वागत धुमाळ सरांनी करावं अशी मी विनंती करते.
धन्यवाद देईन, कारण याच्या आधी मी जेवढ्या पण भूमिका केल्या त्या सर्व मॅडमला पण माहितीच आहेत. वाणी सरांसोबत सुद्धा मी मॅडमबरोबर आलो होतो आणि त्यावेळेला पाहिलं की त्यांचं पण किती म्हणजे शब्दात व्यक्त होऊ शकत नाही इतकं कार्य असतं त्यांचं. तर प्रणीतबद्दल यावेळी एवढंच म्हणतो की जेव्हा त्यांनी दोघी हे नाटक मी लिहिलंय आणि त्यामध्ये तुला अभिनय करायचा आहे, तर मला वाटलं की कुठल्या तरी नवऱ्याची भूमिका असेल जो विनोदी आहे किंवा काहीतरी असा कॉमेडियन आहे तो. पण जेव्हा त्यांनी ऐकवलं की तू एक असा आहे जो एक त्याचं एक बाहेरचं कॅरेक्टर वेगळं आहे आणि अंतरुनी कॅरेक्टर वेगळं आहे. तो जेव्हा घरातल्या इतर लोकांशी बोलतो तेव्हा तो असा हास्य विनोद करतो की जसं काय त्याच्यासारखा कोण चांगला नाही, आणि जेव्हा त्याचं खरं रूप समोर येतो तेव्हा त्याच्यासारखा बिभत्स्य कोणी नाहीये. तर मी बोललो अरे म्हणजे ह्याने काय माझ्याकडे बघून असं कसं काय ह्याने केलं. तर म्हणजे पहिलं मला पण जेव्हा त्यांनी वस्त्रहरण आम्ही उसरला केलं होतं तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं की मला विनोदच हवाय. तेव्हा तर मी कॉमेडी कलाकार आहे तेव्हा पण माझ्यावर दडपण आलं होतं, कारण मच्छिंद्र सरांचं ते काम आणि त्याच्यात आपण कुठे फिट बसतोय हे सुद्धा मी खूप त्यावेळेला अभ्यास केला. पण त्याच्यानंतर जेव्हा मला इथे दोघींना ह्यांनी जी मला खरोखर अजून सुद्धा अंगावर काटा उभा राहतं की जेव्हा मी आमच्या विभा <laughs> तिचे केस पकडतो, तिला म्हणतो की असं करेन तसं करेन, ऍक्च्युली माझ्या त्या कुठल्याच स्वभावामध्ये असा हिंसपणा नाही एकदम म्हणजे असा. तर मी काय करू ह्या भूमिकेसाठी, न्याय तर देणंच आहे, न्याय दिलाच पाहिजे. कुठल्याही भूमिकेत तुम्ही जेव्हा उतरता तेव्हा एक्सक्यूज नसतो, तुम्हाला करणंच आहे. तर मला त्यावेळेला शाहरुख खान सरांचा डर आठवला <laughs> आणि त्याच्यामध्ये मी की त्याने जी सायकिक भूमिका केली होती त्याच्या अनुषंगाने मी गेलो आणि एक मला आमच्या कंपनीतच एक कॅरेक्टर सापडला जो खरोखर वरून असा आहे आणि आतून असा आहे. तेव्हा मी त्याच्यासाठी थोडा दिवस राहिलो तर तो कसा वागतोय, तो काय करतोय, तो कसा करतोय, म्हणजे तो बोलताना असा व्यवस्थित बोलायचा, पण जेव्हा तो कुठेतरी त्याला फोन वगैरे यायचे तेव्हा तो जो प्रकार करायचा तेव्हा मी त्याला मार्क केला, अरे हा हे पकडलं तर छान आहे बेरिंग. <laughs> तर असं करून मी देवा ही भूमिका साकारली. आता प्रणितनी सांगावं की कसे केली काय केली परमेश्वराला ठाऊक, पण न्याय द्यायचा माझ्याकडून मी प्रयत्न केलेला आहे. आता तो कितपत योग्य आहे हे प्रणितनी सांगावं. धन्यवाद. मी प्रणितला पुन्हा एकदा मी आभार मानतो की एवढी मोठी आणि एवढी चांगली भूमिका मला दिली आणि एवढा चांगला परिवार मला इथे मिळाला, त्याबद्दल सुद्धा प्रणित तुझे आभार.
आणि त्यानंतर सर्व कलाकारांना प्रमाणपत्र देऊन स्वागत करण्यात आलं. तुम्ही पाहू शकता गाईज.
यांची जाम इच्छा होती सगळ्यांची, तर बसून बसून बनवलं.
सर्वजण जेवायला बसले, पाहू शकता.
व्हेज आहे सगळं जेवायला आमची.
प्लेन राईस पण आहे, प्लेन पाहिजे तर प्लेन द्या. देऊ तुम्हाला प्लेन?
विनोद दादा, जेवण कसं वाटलं तुम्ही सांगा.
वा, एक नंबर.
श्रुती, हे नको आहे मला. मच्छी नाही पाहिजे, हेच चालेल.
कसं आहे चिकन?
आणि मार्गशीर्ष पकडला तर मग मला एका दिवसातून एकदा जेवतो मी.
ए दक्ष.
मला नॉनव्हेज खायला आवडतं.
तू
मी पण नॉनव्हेज मध्ये पण चिकनच खाते फक्त, मच्छी बिच्छी नाही खात.
आणि तुला काय भात, साधा भात सांगू आणायला?
सांगितलं तिला अर्पिता.
हं? अर्पित नाही लहान.
मला आत्ता विचारून गेली तो.
बिर्याणी.
आणि काय ते घे.
तूच ग.
आणि आता सर्व कार्यक्रम वगैरे झाला आणि मी जेवायला बसलो. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती आपल्या नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन मी असेच काही व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्या भेटीला आणि ही माझी सुरुवात आहे. नक्कीच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.